नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल लावला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजच्या अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी पदोन्नती वेतन श्रेणीच्या लाभाबाबत स्पष्टीकरणात्मक सूचना देण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 29 फेब्रुवारी 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासन सेवेतील दुर्गम तसेच मागासलेल्या आदिवासी क्षेत्रामध्ये तसेच नक्षलग्रस्त संवेदनशील भागांचा जलद गतीने विकास व्हावा याकरता बिकट क्षेत्रामध्ये शासकीय योजना प्रभावीपणे राबविण्याकरता त्या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या शासकीय अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्याकरता एक स्तर वेतन पदोन्नती देण्याबाबत नवीन सवलती देण्याची तरतूद 3(7 नुसार पुढील प्रमाणे करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आदिवासी तसेच नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी प्रोत्साहन म्हणून पदोन्नती पदाची वरिष्ठ श्रेणी एक स्तर वेतन श्रेणीमध्ये देण्यात येत असते. या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 6/8/2002च्या निर्णयामधील 3(7 येथील तरतुदीचा अन्वय खालीलप्रमाणे स्पष्टीकरण देण्यात येत आहे. या संदर्भात मूलभूत माहिती पुढील प्रमाणे आहे. मूळ नियुक्ती ही आदिवासी आणि नक्षलग्रस्त भागामध्ये झाली असल्यास त्या क्षेत्राबाहेर बदलीस पात्र नाही. जर मूळ नियुक्ती ही आदिवासी आणि नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये झाली असल्यास अशा कर्मचारी नियुक्तीच्या नंतर लगेच एकस्तर पदोन्नती योजना लागू होते. तो त्यानुसार ज्या पदावर कार्यरत आहे त्या वरिष्ठ पदाची वेतनश्रेणी देय ठरत असते. त्यानंतर आश्र्वाशित प्रगती योजनेच्या अनुषंगाने करावयाची कार्यवाही पुढील प्रमाणे आहे. मूळ नियुक्ती ही आदिवासी आणि नक्षलग्रस्त भागामध्ये झाली असल्यास त्या क्षेत्राबाहेर बदलीस पात्र नाही. तर मूळ नियुक्ती ही आदिवासी आणि नक्षल क्षेत्रामध्ये झाली असल्यास अशा कर्मचारी नियुक्तीनंतर लगेच एकस्तर पदोन्नती योजना लागू होते व त्यानुसार तो ज्या पदावर कार्यरत आहे त्या वरिष्ठ पदांची वेतनश्रेणी देय ठरत असते. त्यानंतर आश्र्वाशित प्रगती योजना अनुषंगाने करावयाची कार्यवाही पुढीलप्रमाणे आहे. मूळ नियुक्ती ही आदिवासी आणि नक्षल क्षेत्रामध्ये झाली असून त्यानंतर भविष्यामध्ये बिगर आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये बदली झाली असल्यास अशा प्रकरणी त्या कर्मचारी देण्यात येत असलेल्या एकस्तर पदोन्नतीचा लाभ हा बंद करून तो ज्या पदावर कार्यरत असेल त्या पदांची वेतनश्रेणी देय अनुज्ञेय होईल. या संदर्भात पुढीलप्रमाणे कार्यवाही होईल. जर मूळ नियुक्ती ही बिगर आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये झाली असून त्यानंतर आदिवासी अथवा नक्षल क्षेत्रामध्ये बदली झाली असल्यास, त्याचबरोबर आदिवासी आणि नक्षल क्षेत्रामध्ये कार्यरत असताना शासकीय सेवेमधून सेवानिवृत्त झाली असल्यास पुढीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जरा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.